जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा म्हणजे महाकुंभ तेरा जानेवारीपासून सुरू झालेला आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू झालेला आहे. या कुंभमेळाव्यात सुमारे पंचे पंचेचाळीस कोटी लोक सहभागी होणे झालेले आहे. सुमारे दोन महिने चालणाऱ्या या कुंभमेळाव्यात करोडो लोक यमुनेच्या संगमात स्नान करून पुण्य लाभणार आहे. या महाकुंभात ऋषीमुनींच्या आखाड्याचे देवते देवतेही लोकांना पाहायला मिळणार आहे. यामध्ये केवळ कुंभामध्ये जगाला दर्शन देणाऱ्या महिला नागा साधूचाही समावेश आहे. कुंभमेळाव्यानंतर त्या कुठे जातात याबद्दल काहीच लोकांना माहिती नाही आहे. ऋषीमुनी साधूबद्दल आपण जाणून घेण्याचे घेण्याचे लोकांमध्ये अनेकदा उत्सुकता असते. त्यातही जर हे प्रकर प्रकरण महिला नाग साधूचे असेल तर अधिकच रंजक होते. महिला नागा नागासाधू देखील पुरुष नागो साध साधूप्रमाणे कपड्याशिवाय राहतात का, असा प्रश्न अनेकांना उपस्थित म्हणजे उपस्थित पडतो. त्यांची नागा साधू बनण्याची प्रक्रिया काय आहे, ते कोठे राहतात, त्यांचे जीवन कसे चालते, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया की नागा महिला साधूंचं जीवन कसे आहे, त्यांना कोणत्या कोणत्या परीक्षेतून जावे लागते. सुरुवातीला महिला नागासाधूंची परंपरा नव्हती आणि फक्त पुरुष नागासाधू दिसत होते. अनेक महिला नागासाधू कुंभात सहभागी झाल्या आहेत. या महिलांची नागासाधू बनण्याची प्रक्रिया पुरुष नागासाधूप्रमाणेच कठोर खूप असते. यासाठी त्यांना बारा वर्षे कठोर तपश्चर्या किंवा परीक्षा द्यावी लागते. त्यांना पहिले सहा वर्ष संसाराचा त्याग कर करण्यात घालावी लागतात. त्यांना फक्त आणि फक्त भीक मागून मागून जगतात आणि दिवसातून फक्त आणि फक्त एकदाच ते अन्न खातात. महिला साधूवर खाटावर किंवा बेडवर झोपू शकत नाही आणि त्यांचा एकमेव निवारा गवत पेंड्या असतो. सहा वर्षानंतर जेव्हा त्या या जीवनाची सवय होते तेव्हा ते पिंडदान करतात आणि मुंड मुंडन करतात आणि दर्पण देतात. यानंतर त्यांचे गुरु त्यांना नागासाध्वी पदवी देतात. यानंतर ते पुढील सहा वर्ष आपले शरीर उष्णता, थंडी, पाऊस अशा प्रकारे हवामान सहन करण्यास सक्षम बनवण्यासाठी घालवतात.
महिला नागा साधू कपड्याशिवाय राहतात का, असा अनेकांना पडतो प्रश्न. अनेकांना वाटते की ही महिला नागा साधू देखील पुरुषाप्रमाणे कपड्याशिवाय राहत असतील, पण हे खरे नाहीये. खरं तर महिला नागा साधू न शिवलेले भगव्या रंगाचे कपडे घालतात. त्यांना फक्त एकच शिवलेला कपडा घालण्याची परवानगी आहे. त्या कपाळावर टिळक किंवा भस्म आणि अंगावर ताट दाट केसही ठेवतात. महिला नागा साधूंना आश्रमात मोठ्या आदराने पाहिले जाते आणि इतर साधू तिला माता म्हणतात. कुंभमेळ्यातच होते फक्त त्यांचे दर्शन. स्त्री नागासाधू जगाच्या नजरेपासून दूर राहून नेहमी भक्तीमध्ये लीन राहून तपश्चर्या करतात. त्यांच्यासाठी अशक्तीचा, सुखाचा किंवा दुःखाचा प्रभाव बिलकुलच नसतो. यामुळे महिला नागासाधू सामान्य ते सामान्य मा लोकांना कधीच त्या दिसत नाही आहेत. परंतु जेव्हा कुंभमेळा भरतो तेव्हा त्या त्यांच्या आखाड्याजवळ असलेल्या पवित्र नद्यामध्ये स्नान करण्यासाठी येतात. लोकांना त्यांचे फक्त कुंभमेळ्यातच दर्शन होते. कुंभमेळाव्यानंतर मेळ्यानंतर त्या पुन्हा त्यांचे गुप्त ठिकाणी भक्तिमय जीवन परत जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महिला नागा साधू यांची माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीविषयी आजचा व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.